लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अंजू अद्वैतसाठी ज्यूस घेऊन जात असते. कलाला अद्वैतशी बोलायचं असतं म्हणून ती अंजूकडून ज्यूस घेते आणि या बहाण्याने अद्वैतच्या रूममध्ये येते. अद्वैत म्हणतो, तू का माझा ज्यूस घेऊन आलीये? तर कला हा ज्यूस पिते, परंतु तिला हा ज्यूस बिलकुल आवडत नाही आणि ती म्हणते, मला वाटलं काहीतरी छान असेल, परंतु भाज्यांचं अर्क असलेलं हे काय आहे? तर अद्वैत तिला म्हणतो, याला डिटॉक्स ज्यूस म्हणतात, माहीत नाहीये ना तुला, मग कशाला पिलीस आणि इथे कशाला आलीये? तर कला म्हणते, तू माझ्याशी असंच बोलणार आहे का? मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचंय. अद्वैत म्हणतो, जे काही बोलायचंय ते लवकर बोल. तर कला त्याला सांगते, मी आज श्रुतीला भेटले होते. अद्वैत विचारतो, ही श्रुती कोण आहे? कला सांगते, राहुलच्या गर्लफ्रेंड्सपैकी एक आहे. नैनाताई ही लग्नातून पळून गेलीये हे राहुलने तिला सांगितलं होतं. हे ऐकून अद्वैतला मोठा धक्काच बसतो. तेव्हा अद्वैत विचारतो, तुझ्याकडे याबद्दल काही पुरावा आहे का? कला म्हणते, मला माहिती आहे, अद्वैत चांदेकर पुराव्याशिवाय कशावरच विश्वास ठेवत नाही, त्यामुळे मी लवकरच पुरावे मिळवणार आहे, ती श्रुती मला मदत करणार आहे आणि आज मी नैनाताईला सुद्धा भेटले होते. अद्वैत म्हणतो, मला माहिती आहे की तू राहुल विरुद्ध पुरावे शोधते, मग प्रत्येक गोष्ट मला सांगायची गरज नाहीये, मी तुझ्यावर तेवढा विश्वास ठेवू शकतो. हे ऐकून कलाला आश्चर्य वाटतं. कला अद्वैतला सांगते की उद्या आबांनी आपल्या पूजेसाठी एकत्र यायला सांगितलंय, पूजा आपण करायची आहे, पण मला त्यात काहीच इंटरेस्ट नाहीये. तर अद्वैत म्हणतो, तुला इंटरेस्ट नाहीये ना, मग मी पूजेला वेळेवर येणार आणि पूजा करायचीच. हे ऐकून कला खुश होते. दुसऱ्या दिवशी सकाळी कलाने गुढीपाडव्याच्या पूजेची सगळी तयारी केलेली असते. ती रजनीला विचारते, सगळं नीट झालंय ना? तर रजनी म्हणते, हो, एकदम उत्तम तयारी झालीये, आता तू आवरू नये. कला ही आवरायला जाते. तर इकडे कलाच्या घरी गुढी उभारते. त्यानंतर संगीता ही गुढीला प्रार्थना करते की माझ्या कलाचा संसार सुखी होऊ दे, नैनाचं लग्न सुद्धा पार पडू दे, सगळ्यांना सुखी राहू दे. ती नैनाला कडुलिंबाचा पाला खायला देते. आधी तर ती नाटक करते, परंतु संगीता ओरडल्याने ती कडुलिंबाचा पाला खाते. तर इकडे कला ही रूममध्ये येते आणि विचार करते की आबांनी मला नवीन साडी नेसायला सांगितलंय, पण माझ्याकडे एकही नवीन साडी नाहीये. तेव्हा अद्वैतने दिलेल्या साडींपैकी एक साडी नेसायची असं ती ठरवते. इकडे कलाचे बाबा हे बाहेर जाऊ लागतात. संगीता म्हणते, तुम्ही कुठे चाललाय? तर बाबा सांगतात, मिसळच्या स्टॉलवर. संगीता म्हणते, आज तेथे कोण येणार आहे, तुम्ही नका जाऊ. परंतु बाबा म्हणतात, नाही, मला जावं लागेल, पैसे कमवावे लागतील ना, पैशांची खूप गरज आहे आपल्याला. संगीता टेन्शनमध्ये असते. तर बाबा तिला विचारतात, काय झालं? संगीता म्हणते, आता नैनाचं लग्न करायचं, साखरपुडा करायचा, साखरपुड्याची अंगठी, जावायसाठी कपडे, देण्यासाठी साडी, सगळं घ्यावं लागेल ना.
तर बाबा म्हणतात, तू टेन्शन घेऊ नको, सगळं होईल. त्यामुळे संगीता ही स्वयंपाकसुद्धा घरीच करायचं ठरवते आणि कलाच्या लग्नातील साडी वापरायचं ठरवते. इकडे संपूर्ण चांदेकर हे गुढी उभारण्यासाठी एकत्र जमतात, परंतु अजून कला आलेली नसते. त्यामुळे सरोज तिच्यावर खूप चिडते की ही कला नेहमीच उशीर करत असते. तेवढ्यात कला अद्वैतने दिलेली नवीन साडी नेसून तेथे येते. ती खूप सुंदर दिसत असते, त्यामुळे सगळेजण तिचं कौतुक करतात. त्यानंतर सरोज ही गुढी उभारायला जाऊ लागते, तर आबा म्हणतात, आपण नेहमीच गुढी उभारतो, परंतु आता नवीन पिढीला संधी द्यायला पाहिजे, असं म्हणून ते अद्वैत आणि कलाला गुढी उभारायला सांगतात. हे दोघे एकत्र गुढी उभारतात, त्यामुळे सर्वांना खूप आनंद होतो. त्यानंतर सगळे गुढीची पूजा करतात, गुढीला नमस्कार करतात. कला ही गुढीला प्रार्थना करते की राहुल विरुद्ध सगळे पुरावे मला मिळू दे आणि सगळे आनंदी राहू दे. त्यानंतर आबा हे कलाला विचारतात, या गुढीकडे पाहून तुला काय वाटतंय? तर कला सांगते, मला एखाद्या मुलीसारखी ती वाटते. आबा सांगतात, खरंय, गुढी ही पार्वती मातेचं रूप आहे. आबा सर्वांना गुढीचं महत्त्व समजावून सांगतात आणि म्हणतात की सरोजने सुद्धा एकटीने सगळं काही केलंय, आमच्या अद्वैतला मोठं केलंय, आपला बिझनेस सुद्धा सांभाळला आहे. ते सरोजचं खूप कौतुक करतात. रजनी म्हणते, म्हणूनच आज मी त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीची बासुंदी पुरी बनवली आहे, चला आपण पानं वाढायला घेऊया. सगळे आतमध्ये निघून जातात. कला सर्वांना प्रसाद वाटते. ती अद्वैतच्या हातात प्रसाद आणि कडुलिंबाचा पाला देते, पण अद्वैत हा फक्त प्रसादच खातो. त्यामुळे कला ही लगेच आबांना आवाज देते, त्यामुळे अद्वैत हा कडुलिंबाचा पालाही खाऊन टाकतो. अद्वैत विचारतो, तू तर मी दिलेली साडी नेसणार नव्हती ना, मग का नेसलीस? तर कला सांगते, माझ्याकडे नवीन साडी नव्हती म्हणून नेसली. अद्वैत तिला thank you म्हणायला सांगतो, परंतु कला त्याला thank you न म्हणताच तेथून निघून जाते. त्यामुळे अद्वैत चिडतो. इकडे कलाच्या घरी सगळेजण जेवण करत असतात, तेव्हा नैनाला उलटी येत असते. कलाचे बाबा म्हणतात, मला मिसळच्या स्टॉलवर जायचंय. तर संगीता म्हणते, आता दुपार झालीये, सगळे लोक आपापल्या घरी असतील, सण आहे, मिसळ खायला कोण येणार आहे? तर बाबा म्हणतात, कोणी येणार नाही म्हणूनच जायचंय, मला तेथे साफसफाई करायची आहे. नैनाला उलटी येते आणि ती तेथून निघून जाते. त्यामुळे सर्वांना आश्चर्य वाटतं. तर इकडे कला विचार करते की श्रुती मला नक्कीच राहुल विरुद्ध पुरावे देईल, अद्वैतशी बोलायला पाहिजे. ती अद्वैतजवळ येते आणि म्हणते, मला तुझ्याशी बोलायचंय. अद्वैत म्हणतो, तुला मला thank you म्हणता येत नाही ना, मग कशाला बोलायचंय, आता मला प्लीज म्हण. कला त्याला प्लीज म्हणते आणि त्याला समजावून सांगते, आपल्याला राहुलच्या बँक स्टेटमेंट नाही मिळाले, पण त्याच्या रूममध्ये नक्कीच काहीतरी भेटेल, मी एकटी तिथे जाऊ शकत नाही, तर तू माझ्याबरोबर येशील का? अद्वैत यासाठी हो म्हणतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कला काजलला फोन करून सांगेल की तू सुद्धा नैनाच्या रूममध्ये जाऊन काही भेटतंय का ते पहा. हे सगळे शोधत असतील तेव्हा त्यांना राहुल आणि नैना ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलबद्दल माहिती भेटणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मी.